मग व्यवस्थित पोचा नाही घराकडे. गणपती बाप्पा मोरया. आमच्या भावाशी टेन्शन इलेला, कधी पुण्याक पोचतंय याचा, कारण त्याका थंयना भावजी होरा घेतलो. आमच्या आमच्या भावाचा आत्मा शरीरातना बाहेर येता हळू हळूहळू, जसं जसं टाइम जाता तसं.
मी झोपेतच
आमच्या भावाचे भाव थांबले का एक तास झाला. आम्ही सांगतो पंधरा मिनिटं दिलो, पंधरा मिनिटं दिलो करून करून,
हा जर व्हिडिओ बघितला
पण अजून काय पंधरा मिनिटं होत नाही. आता परत लोकेशन पाठवला, त्याच्यावरती आता वीस मिनिटं दाखवतात.
बड़ा हरामी हो बेटा.
उतरला उतरला असं बघणार.
हॅलो गाय, स्वागत आहे माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. एवढे महिने ज्या दिवसाची मी वाट पाहत होतोय तो दिवस आज इलो हा. आज मी आज जातोय गावाक गणपतीसाठी. खूपच खुश असय, तुमका सांगा शकणार नाही एवढं खुश असय. गणपती म्हणजे आमच्या कोकणवाल्यांसाठी तो सण म्हणजे एवढं महत्वाचो हा. आणि मेन म्हणजे ट्रेनचे धक्के खाण्याचा प्रवास माझा आज वाचलो, कारण बहीण फोर व्हीलर मधनं जाता आणि जाता जाता माका सांगले आणि तिया पण चल म्हणा. हे बघा बॅग बिग तर मी या भरलंय. आणि मेन म्हणजे ह्या बॅगेचा जरा घोळ झालेला, कारण ही बॅग बघा केवढी मोठी आहे. ती बॅग भावजींची आहे. भावजी आमचे आजच गेलेत फोर व्हीलरने दुसऱ्यांबरोबर. माका सांगल्यानी की बहिणीबरोबर जरा ऍडजस्ट करून घेऊन जा. आता बघू काय ता, ह्या जरा अवघडच दिसता, कारण ही बॅग खूपच मोठी आहे. ह्या बॅगेत त्यांचा डेकोरेशन हा. भावजीन सांगल्यान माका काही करून बॅग घेऊन ये, नाही तर माका परत उद्या येवचा लागात ह्या बॅगेसाठी, कारण ह्या बॅगेत पूर्ण गणपती त्यांचा डेकोरेशन हा. आणि या दिवसाची एवढे महिने मी वाट बघत होतोय तो दिवस फायनली आज इलो हा. आता रात्रीचे वाजलेत साडेबारा आणि आमचो रात्रीचो तीन वाजता निघाचो प्लान हा गावाक जावचो. हे बघा घड्याळात बघू शकताय तीन वाजलेत, पण अजून काय बहिणीन फोन करूक नाही. मी या बॅग बिग घेऊन तयार राहुलय, आता फोन करीत म्हणा. अजून काय बहिणीन फोन करूक नाही. तडे भाव वाट बघता, कारण त्याका पुण्यावरना दुसरो भावजी घेऊन जातलो. तो सांगता लेट झालो तर भावजी जायत. मी म्हटलं असे कसे भावजी जातले. तो थोडे टेन्शन मध्ये हा की कधीही निघतली आणि तो थंयना पुण्यावरना परत गावाक जातलो, कारण पुण्यावरना त्याका भावजी दुसरे घेऊन जातले फोर व्हीलर मधना माझ्या भावाक. आमच्या भावाशी टेन्शन इलेला कधी पुण्याक पोचतंय याचा, कारण त्याका थंयना भावजी होरा घेतलो. तर त्याका ताट टेन्शन येला कधी पुण्याक पोचतलो आणि जातलो म्हणून तो माका म्हणता त्या खाली आहे, खाली घेऊन इलो माका पण.
बाहेर गेला.
आता सव्वा तीन होत इले. सो भाऊ जसे जसे टाइम जात तसं खूपच टेन्शन मध्ये येत चाललो हा. बॅगेचे व्यवहार काय धड दिसतना ना, हे पाच बॅग आहे आणि अजून बॅग आहे आडूचे हत. बॅग पाच बॅगेची आमच्या भावाजीची आमच्या जीवावरती ठेवून गेलो हा.
ऐसे तो नहीं होता है.
ह्याच्यात झोपात कोणतरी या. डिकी खूप मोठी आहे, ह्याच्यात एक माणूस झोपात असं वाटतं माझा. कट्टोकट सामान बसलेला आणि मेन म्हणजे भाऊजीची आमच्या बॅग बसल्या, त्यामुळे त्याच्या जीवात जीव इलो असतो. डिकी खूपच मोठी होती, जरा टेन्शन होता, त्यामुळे जरा टेन्शन होता.
ती काढून काढून ठेवूया.
झाला सगळा बसला
सगळा बसला.
व्यवस्थित, सगळं हिसाब बराबर झालो हा, त्यामुळे टेन्शन नाही. बॅगे बसले बरोबर, जागा रवली थोडीशी.
बावरा बाबा डिक्की माझं
तुझं काय बाकी आहे? ह्याचा तोंड बघ एवढा असा कसा.
मी अर्धा झोपेत आहे, मी एक वाजता झोपली आहे.
मग मी झोपलोच नाही. आणि आमची मोठी बहीण बागायतीला पाणी घालते, बागायतीला पाणी घालते.
त्या झाडांची जास्त काळजी घेतली जाते.
आता पंधरा दिवसानं झाडं आहेत की नाही ते समजेल.
पंधरा दिवसातून पडलं झाडाला पाणी घालते.
सुक सुकली तर मेली. बागायत खूप मोठी आहे, आता जीवात त्याचा जीव नाही रावाचो. ठिबक सिंचन करूक सांग, नाही तर कोणतरी याचं ठेव भाड्याक, दिवसाक शंभर रुपये दी का. पण म्हणा आता बाहेर ना शिडी लावून चढ म्हणा सांग, उतरना चावी देऊच नाही घराची. <laughs>
तेच होणार आहे. पाऊस पडला ना,
पाऊस पडतं गो आता, गणपतीचा पाऊस असाच.
पाऊस पडला ना तर काय डोक्याला टेन्शनच नाही.
आमच्या आमच्या भावाचा आत्मा शरीरात ना बाहेर येता हळू हळूहळू, जसं जसं टाइम जाता तसं.
ओ बाप्पा गाडी बोला हे कुठे ठेवू?
आमच्या अनन्यान बरोबर चिप्सची पाकिटा बरोबर आठवणीन घेतलेली आहे.
दोनच आहेत बाबा.
ते जाता ते अर्धा अर्ध्या तासा अर्ध्या तासात
ते वाटतं
काय सामान आहे?
संपयत आला.
हयच जायचं संपली.
हा
सामान हे एवढ्याशा बॅगेला रडत होता.
तियाच रडवत रडक्या.
मजा आहे. आणि
व्यवस्थित पोचा नाही घराकडे. गणपती बाप्पा मोरया. चले सुनल्या. चला तर आमचो प्रवास आता इथना सुरू होतलो.
बस गेट बंद करतो.
आम्ही आता बसलोय. आमच्या भावाच्या आत्म्याक आता शांती लागली आहे जरा. हे बघा माहीत आहे झोपला लगेच.
चावी ठेव, चावी घराची.
झोपेच्या तयारीतच आहे.
मित्रांनो, आमची गोंडस अशी भाजी, तिला झोप येत नाही, तिला उलटीसारखं उलटीसारखं होतंय.
याने आंघोळ केलेली नाहीये.
आणि हे माझ्या अंगावर घालते की मी आंघोळ केली नाही. माझ्यासारखं माझ्यासारखं
तू केलीच नाहीये. काल बारा वाजता गेले याने. आज सकाळी आंघोळ करायचे कष्ट नाही घेतले सकाळी उठून. शर्ट
माझ्यासारखं स्वच्छ अंग आयुष्यात इथं कोणाचं नाही, हे
दया, कुछ न कुछ तो गडबड जरूर है.
तुला माहिती पाहिजे.
खोटारडा आहे.
नुसतं अर्धा तास आंघोळामध्ये पाणी ओतून काय होत नाही. पाच मिनिटात जो आंघोळ करून येतो तो स्वच्छ अंगाचा असतो.
तू पाच मिनिटं पण झाला होता. आम्ही टायमर लावला होता, त्रेपन्न सेकंड तो बाहेर आला होतास तू.
ते जाऊ दे, आपण पिशी बांधूया का तोंडाला तुझ्या? पिशी बांधू शकतो. आमचा दुसरा भाऊ बघा, त्याने बघा हात कुठे पकडले. झोपायची त्याची टेक्निक एक वेगळीच आहे. म्हणजे हात एकदम जाम झाले तरी जाम, हात एकदम जाम होणार, मान कुठे हलणार फक्त. <laughs> आम्ही आता खमटकी घाट चढतोय. घाटामध्ये आडवे होतोय मध्ये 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 मध्ये. आमच्या भावाच्या भाव थांबले का एक तास झाला.
मी झोपेत होती.
आम्ही सांगतो पंधरा मिनिटं दिलो, पंधरा मिनिटं दिलो करून करून,
हा जर व्हिडिओ बघितला.
पण अजून काय पंधरा मिनिटं होत नाही. आता परत लोकेशन पाठवला, त्याच्यावरती आता वीस मिनिटं दाखवतं. थोडे भावाचे म्हणत असतो पंधरा मिनिटं पाहिजे चांगलेलं नक्की. आणि आमच्या भावाक टेन्शन येला थोडे
असं उतरला उतरला असं बघणार.
फसवल्यान म्हाका फसवल्यान.
नाही, फक्त तू असं बघणार रागाने.
नाही. तो म्हणतो, तो काय म्हणतो माहिती आहे, बघू गेलो तर भाव लय साधं वाटला होतो, पण
चालू आहे मटेरियल, मटेरियल चालू आहे.
खाली मुंडी आणि हा म्हणतो धड नाही. आणि आमची अनु मस्त एक झोप काढून उठली आहे.
झोप काढून आहे.
हा
झोप म्हणजे अशी तशी झोप नाही काढली तिनं, तोंड पूर्ण ओपन करून झोप काढलेली.
हो.
तिला मध्ये मध्ये आम्ही पाणी पुरवठा करत होतो तोंडामार्फत.
मगाशी काढू वया होता.
जे
पवनचक्की
कारण पकवण्यासाठी
फायनली पाय मोकळे होतले, कारण आमचा भाव आता जातलो.
पवनचक्की इतके
बघा आमची स्थिती बघा कशी झाली आहे.
पकवण्यासाठी कारका पाहिजे ना. मला सोडायला जागा आहे. उद्देश फसलाय मध्ये मस्त.
उरले काच सांगता बघ.
बिचारे अडीच तास थांबल्यानंतर आमचे आता भावाजी चाललेत आणि आमचा भाव पण बिचारे चाललो. खूप वेळ झालो भावाक, बिचारो खूप वेळ थांबलो. पटपट पोहे बिये खाल्यान आणि त्याचे भावाजी पण जवळजवळ अडीच तास थांबले.
तर निघाले. आता आम्ही कोल्हापूरला पोहोचलोय आणि आता जरा आम्ही जेवणाचा बघतो, कारण आमका भूक लागली आहे. आम्ही वेफर खालेलो ते आमच्या
आम्ही ना तू खाल्ले होतेस.
आमच्या भाचीन वेफर खाले आणि ते त्याच्या गळ्याकडे येलेत, माझ्या पण गळ्याकडे येलेत आणि त्याच्या गळ्याकडे तरंगत होते. तर आम्ही पाणी पिऊन त्यांना थारो घातलं. मी इकडे व्हिडिओ एडिट करतोय आणि आमच्या अन्यान गपचूपमध्ये अख्खो पापड रमटवल्याना.
तू खात नाही असं तुझी चुकी आहे.
सांगणार पण नाही की मामा जरा पापड बिपड रवलो तो खा म्हणून, गपचूप एकट्यान पापड रमटवले. हसता बघा. आता झोपून उठलाय, पण राधानगरीत भरपूरच पाऊस पडता. धरणा बिरणा सगळे भरले.
दोघंही झोपलेलं होतं, मम्मीने उठवलेलं आहे, ते पण डचकून उठलेले आहे मी.
भाजी पण उचली मस्त आहे की नाही दिसणार.
अरे बघ ना ब्राऊन ब्राऊन आहे सगळं. मम्मा काय तू हा नीट कडा.
पाणी बघा. काय झालं, ऑटोवाल्याची गाडी तुटली आतमध्ये. भरपूर पाऊस पडता अडे राधानगरीत. आयसर आयसरीत पाऊस पडता. हा बापरे, तो एवढा धुक्या की आता पुढचा पण दिसायचा बंद झाला.
मला साईडून दिसतोय.
डोळ्यात पट्टी बांधून पण माणूस गाडी चालवू शकता, इशारा झालेला.
आम्ही उठवलंय त्याला व्हिडिओच्या नावाखाली, तर रडत बसलेलं आहे आणि आता नेतोय तुम्हाला दाखवतो.
हा बघा, तुम्हाला काही धबधबा दाखवतो पटपट पटपट. तो आमच्या घराकडे काय असतात.
काय त्याका म्हणतात. बघा मोठे दिसते.
तो बघ, तो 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 तो
हा मोठा मस्त.
मम्मी मागून ना दिसते ना, बोलते ना मॉडेल का दिसते.
आम्ही आता आमच्या डेस्टिनेशनला पोचलोय. मी तर पोचलोय बाबा.
तू तुझ्या पोचलाय, आम्ही नाही पोचलो अजून.
आम्ही आता आमच्या डेस्टिनेशनला पोचलोय.
आमच्या अजून एक डेस्टिनेशन आहे, त्याच्यानंतर आमचं
आता मस्तपैकी जाऊन झोपणार, आडवा होणार मी.
आळस करणार. मावशीला सांग तू नाश्ता बनव.
फण्याकडे, प्रज्ञाकडे,
पण्याकडे आम्ही आता पोचलोय आमच्या बहिणीकडे. आमची अनु जामच खुश झाली आहे.
उद्देशला सोडतोय.
तिला चाय बी भेटेल झाला असं वाटतंय तिला, चाय बटर. आम्ही बहिणीकडे गेलो आणि आमच्या गाडीचं गेर अडकलो.
तू तरी पोचलायस, माझं काय.
कोणाला पनवती लागले की काय? हॅलो, आमच्या डेस्टिनेशनला आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोचलो, पण आमच्या गाडीचं गेअर अडकलं रिव्हर्समध्ये. आमच्या बहिणीकडे पोचलो. आम्ही आता पोचलो बहिणीकडे, पण भाऊजींच्या गाडीचं गेअर अडकलं हय येऊनच, आणि गाडीच ही बघा मागे पुढेच होणार नाही, लफडाच झाला. आता काय करूचा काय ना समजणार नाही. मस्त की प्रोग्राम केलेलो, चाय बी
पप्पाचा प्रयत्न चालू आहेत.
हे जे आतमध्ये होतं ना, हे बाहेर
पिऊचो, बहिणीकडे येऊन चाय बी पिऊचो प्रोग्राम केलेलो, पण आता सगळा चौपटच झाला. आमचा अंडा आपला चालला आपली थैली घेऊन, झोळी झपाटी घेऊन, त्याका का घंटा फरक पडणार नाही. फायनली आम्ही आमच्या बहिणीच्या घरी पोचलोय, पण थोडा गाडीचा प्रॉब्लेम झालाय.
मेकॅनिकली याला पण मला हात लावायला लागणार.
गाडीचा गिअर अडकलाय, गाडी पुढे पण जात नाही, मागे पण जाणार नाही. त्यामुळे हा त्यामुळे आता आमच्या भाऊजींचं पण त्याच्यात जीव अडकलं.
आणि पप्पाचा त्याच्यात जीव अडकलाय.
दुसरे भाऊजी भाऊजींका घेऊन गेलेत मेकॅनिकवाल्याकडे.
दहा हजार
आता बघूया गाडीचा काय होता. नशीब आमचा बरा की आता हयच येऊन अडकलो, आधी अडकाक नाही घाटा बिटात. बघत राहा माझा पुढे ब्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक
असं जर कधी त्याला तर पगार
काय नाही,
करा.
आहे एक चाळीस
संपलेला आहे तो. इथे पोचला, त्याची डेस्टिनेशन इथे
व्हिडिओला
हा पगार आहे. त्या पगार मध्ये माझा
संपलेली आहे, व्हिडिओ संपलेला आहे, पुढचा आमचा आहे.
हा पुढचा आमचा आहे.
स्वतःचा रेग्युलर पगार पासष्ट हजार आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मग तो कॅन्सल कर एक चाळीस मधून पासष्ट.
लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
आता नाही.